नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. संक्रांतीचा सण म्हटला की स्त्रियांमध्ये फार उत्साह असतो. मात्र या उत्साहाच्या भरात सुवासिनी स्त्रियांनी या दिवशी चुकूनही काही रंग परिधान करणं टाळावं. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांती जे वस्त्र परिधान करून आपल्या वाहनावर येते त्या रंगाची साडी सुवासिनींनी नेसू नये अथवा त्या रंगाच्या बांगड्यासुद्धा परिधान करू नये असं सांगितलं जातं. मात्र संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी नेसण्याची प्रथा आहे. चला पाहूया संक्रांतीला यंदा कोणता रंग टाळावा आणि काळा रंगच का परिधान करावा, यामागे काही आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणंसुद्धा आहेत. संक्रांती हा सण इंग्रजी वर्षातील पहिला सण असून हा दिवस धार्मिकदृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सुहासिनी महिला पूजा करतात, ओसायला जाताना साज शृंगार करतात. मात्र या दिवशी काही विशिष्ट रंग घालणं टाळावं लागतं असं मानतात. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांत ज्या वाहनावरून जे वस्त्र परिधान करून येते तो रंग सुवासिनींनी परिधान करू नये. आता यामागचं कारण काय बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. तो काळ असतो मकर संक्रांतीचा. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची देखील अर्घ देऊन पूजा केली जाते. सुवासिनी स्त्रिया या दिवशी छान साज शृंगार करतात. हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, कपाळी टिकली, केसात गजरा माळून सजत असतात. मात्र संक्रांतीच्या दिवशी सर्व विवाहित महिलांनी एका गोष्टीची काळजी घेणं महत्त्वाचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी एक असा रंग असतो जो परिधान करणं टाळावं लागतं. त्यामागचं कारण म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांती जे वस्त्र परिधान करून येते त्या वस्त्राच्या रंगाचे कपडे, साडी किंवा बांगड्या सुवासिनींनी परिधान करू नये असं सांगितलं जातं. यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून येणार असल्यानं हा रंग चुकूनही महिलांनी या दिवशी वापरू नये. या रंगाची साडीच काय पण दागिने, बांगड्या, टिकली, पर्स असे काहीच वापरू नये असं सांगितलं जातंय. आता संक्रांती देवी ही सूर्याच्या संक्रमणाची म्हणजे उत्तरायण प्रवेशाची प्रतीक मानली जाते. संक्रमण म्हणजे बदल, उलथापालथ, अस्थिरता. म्हणूनच देवी ज्या वस्त्रात किंवा रंगात दाखवली जाते ते त्या काळातील उष्णता, कष्ट, संघर्ष आणि कठोरता दर्शवता. सुवासिनी स्त्रीची प्रतीक मात्र स्थैर्य, सौभाग्य, समृद्धी आणि मंगलत्व आहे. म्हणूनच संक्रमणाचे प्रतीक असलेले रंग, वस्त्र तिच्यासाठी अशुभ मानले जातात. आता यंदा संक्रांती देवीचे वस्त्र किंवा वस्त्र परिधान केलेला रंग पिवळा रंग आहे.
जो तपस्या, उग्रता आणि कष्टाचं प्रतीक मानलं गेलंय. म्हणूनच हा रंग यंदा तरी सौभाग्यवती स्त्रियांनी वापरू नये असं सांगितलं जातंय. मात्र आपल्या प्रथा परंपरेनुसार आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार पिवळा रंग परिधान करू शकता. खरं तर संक्रांती हा दानाचा सण आहे. देवीचे वस्त्र परिधान करणं म्हणजे स्वतःसाठी कठोरता स्वीकारणं तर परंपरेत सांगितलं आहे. म्हणूनच पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू यंदा संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी महिलांनी परिधान करणं टाळावं असं सांगितलं जातंय. संक्रांती देवी ज्या स्वरूपात असते ते त्या वर्षातील ग्रहस्थिती आणि वातावरण दर्शवते. त्या स्वरूपाचे अनुकरण केल्यास सौभाग्यावर त्याचा विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतो अशी श्रद्धा आहे. ही परंपरा अंधश्रद्धा नसून प्रतिकात्मक धार्मिक संकेतही मानला गेलाय. संक्रांती देवीचे वस्त्र किंवा रंग न परिधान करण्यामागे काही उद्देश आहे. म्हणजे सौभाग्याचं रक्षण करणं, मंगल ऊर्जा टिकवून ठेवणं, नकारात्मकता दूर ठेवणं. म्हणून संक्रांतीला सुवासिनी महिलांनी शुभ सौभाग्यदर्शक रंग परिधान करण्याची परंपरा आजही पाळली जाते. धन्यवाद.